नमस्कार मित्रांनो, तर आपल्या एक सबस्क्रायबरला आपलं घरमधून बघायचं होतं, तर त्यांनी कमेंट केली होती एक दोन वेळेस. मी दाखवून दाखवून म्हटलं, पण काय वेळच नाही भेटला, तर आज दाखवतो. तर आपलं शेतकऱ्याचं घर आहे, आपण मिडल क्लास आहेत, तर आपलं घर साधं आणि सिम्पलच आहे. तर आपण सुरुवात करूया इथून. तर इथं आहे तुळस, तुळशी वृंदावन. आणि समोर जे बघताय ना, हा दरवाजा, ह्याचं तोंड पूर्वेकडे आहे. हा दरवाजा लहान असेल तरी हेच आपलं मेन डोअर आहे. तरी ह्या दरवाजाचं तोंड पूर्व साईडला आहे. तर नमस्कार मित्रांनो, तर आपल्या सबस्क्रायबरला आपलं घरमधून बघायचं होतं कसं आहे ते, तर मी दाखवतो. आणि अगोदर सांगतो की आपण शेतकरीत मिडल क्लास, तर आपलं घर एकदम सिम्पल आहे आणि साधं आहे. तर दिखाव्याच्या वस्तूपेक्षा गरजेच्या वस्तू जास्त आहेत आपल्याकडे. आणि मला बहिणी आहेत, पण सख्खी बहीण नाही ना, तर त्याच्यामुळे फॅशनच्या दिखाव्याच्या वस्तू घरात नाही आहेत, म्हणजे डिझाईनच्या वगैरे. आणि वहिनीला येऊन जस्ट 2च महिने झाले ना, तर त्याच्यामुळे सध्या तरी काय नाही आहे. तर त्याला आपलं सिम्पल घर तुम्हाला दाखवतो. तर इथून सुरुवात करतो. तर हे खाली तुळशीचं झाड आहे, तर तुळशी वृंदावन आहे. आपल्या घराच्या इकडच्या बाजूला झाड आहे सगळे. लेफ्ट साईडला आपला गोठा आहे, समोरच आपलं शेत आहे. आपण शेतात राहतो, तर शेतातच घर आहे आपलं. तर इकडं सर्जा कसं वर थांबलं आहे. तर लेफ्ट साईडला घराच्या इथं चूल आहे. तर आम्हाला तर सगळ्यांना चुलीवरचा स्वयंपाक आवडतो, तर थोडंसं सर पण 2-3 दिवस लागले एवढं चुलीपाशी ठेवले जवळ आहे. आणि इकडच्या बाजूला चूल आहे. परत इथं गायांचं खुराक ठेवलं आहे, इथं दुधाचं can bucket वगैरे सगळं. मी नाही म्हणलं, सगळं सामान्यच आहे इकडं घरात. तर हा दरवाजा आहे ना, तर हा दरवाजा छोटा असला तरी हेच मेन डोअर आहे. आणि ह्याचं तोंड पूर्वेकडे, म्हणजे आपल्या घराचं तोंड पूर्वेकडे, इकडच्या साईडला सूर्य उगवतो. तर जाऊ हॉलमध्ये. तर इकडं बाज ठेवली, इकडं सोफेत, इकडं गायांचं खुराकच ठेवलं आहे. पलीकडं पण गायांचं सामान आहे. तिकडं खाली स्टार्टर आहे मोटरचं. ती हॉलची खिडकी ही मोठी, उंचीला 5 फूट आहे, रुंदीला 7 फूट खिडकी ही मोठी. तरी मोठी ठेवली म्हणजे कारण की आपल्याला काही साईडला शेजारी वगैरे नाहीत किंवा पडीक जमीन अशी रस्ता वगैरे नाही, आपलं शेत आहे ना, त्याच्यामुळे मोठी ठेवली. तर इथून मग सगळं दिसत आहे इकडून, म्हणजे आपलं शेतातलं वगैरे दिसतं ना, तर त्याच्यामुळं मोठाल्या खिडक्या ठेवल्यात. खिडक्यांना खालून हाईट कमी. आणि ही पण उंचीला 5 फूट खिडकी आणि रुंदीला 6 फूट खिडकी. तर इथून पण दिसायला मला छान दिसतंय, कारण की सगळे हिरवळच आहे ना आणि आपलेच झाड आहेत, कोणाच्या शेजाऱ्यांचं घर वगैरे नाही असं काही. तर इकडनंच बाहेर सामान सगळीकडेच ठेवलं आहे घराच्या आसपास सगळीकडं. तर इथं थोडी छोटी घोंगडी, कुणी आलं वगैरे तर इकडं देवाचं सामान ठेवलेलं आहे, तिकडं खाली इकडं सोफे ठेवलेले आहेत. तर हा हॉल आहे. तर ह्याची लांबी 26 फूट आहे आणि रुंदी 11 फूट आहे.
तर असे वरती फॅन वगैरे लावलेले नाहीत, आपल्याला लावायचे नंतर. वरती सिलिंग PVP केलेली, पण तिचं पण काम चालू आहे. आपल्याकडं कसं जसे पैसे येतील ना तर तसं आपण काम करतोय, त्याच्यामुळे बरंच काम अर्धं राहिलेलं आहे. तर चालू काम आहे म्हणायचं. तर इकडनं हॉलमध्ये ना आलं ना तर इकडं बेसिन आहे करायच्या. इकडं बेसिनमधून गेलं की इकडं बाथरूम केले, इकडं बाथरूम आहे. तर ते गेस्ट वगैरे आले तर ते टॉयलेट केले. हे असं बाथरूम आहे. परत इकडं टॉयलेट केलेलं आहे. आणि इथं स्पेस आहे बेसिनपाशी रिकामा थोडासा. परत इकडं बाथरूमच्या बाजूलाच इकडं भैयाची रूम आहे ही. तर इथं पण काम राहिलं आहे, PVPवरती फॅन वगैरे बसवायचे राहिले. इकडं पण काम राहिले. परत हा जिना आहे. तर जिन्याला ते पलीकडचा एक दरवाजा आहे तो मेन डोर आहे आणि हे गेट ठेवलं आहे. तर बॅक साईडला एक गेट असावं म्हणून. तर हे पण आम्ही रेग्युलरली वापरतोच गेट. तर इथून आपली शेती पलीकडे संपती. हा जो छोटा रस्ता आहे ना, हा बैलगाडीचा रस्ता आपल्याला शेतात जायला आहे. हा छोटा रस्ता आपल्याला शेतात जायला आणि पलीकड तिथून ते सोयाबीनचं शेत आहे ना, तर ते शेजाऱ्यांचं आहे. त्या तिथं एक रस्ता आहे, तर तिथून असा घरापुढे जायला रस्ता आहे आणि इकडून आपल्या शेतात जायला रस्ता आहे. आणि इकडं घराच्या मागं तिथं इथं झाड लावलेत, फुलांचे झाड आहेत हे. इकडे एक वेल लावला आहे घरावर. पलीकडे ते रातराणीचं झाड आहे, तर तिला पण कळ्याला आल्यात. आणि हिचं पण लय भारी वास होतो, हिला कळ्या बघा ना, पूर्ण झाड भरले आणि झाड पण मोठं आहे, पूर्ण कळ्या आल्यात. वास लय भारी येतो ह्याचा अंधार पडल्यावर, सकाळपर्यंत वास राहतो अंधार पडल्यापासून. मग इकडं मटक्यात गुलाब लावला, इकडं झाड आहेत. तर इकडं मी नाही म्हणलं सगळं सामानच ठेवलं आहे घरात. तर हा जिना आहे वरती, जिन्याच्या इकडच्या बाजूला परत इकडे एक बेडरूम आहे, इकडे एक रूम आहे. तर ही जी पण तर चिमण्या तर एनी टाईम आपल्या घरात असतातच, त्यात काही नाही, त्या सारख्या येतात. तर इकडं पण कामच राहिलेलं आहे, सगळं कलरचं काम राहिलेलं आहे, फक्त पांढरी पुट्टी मारून घेतली. इकडं वरती माळावर सगळं आमचं गरजेचं सामान ठेवलेलं आहे. इकडं खाली शेतातलं सामान ठेवलेलं आहे, कपडे वगैरे. इथं खाट आहे, तिकडं कॉट आहे, ह्याच्या खाली पण काही सामान ठेवलेलं असतं. तर इथं एक खिडकी आहे, ही आपली नॉर्मल खिडकी ठेवली आणि इकडे एक खिडकी ठेवली आपला गोठा बघायला. पण इथं थोडंसं काच वेगळा बसला आहे, मग पारदर्शी काच नाही, अलीकडून पलीकडे दिसणारा काच बसवायचा आहे, नॉर्मल काच, तर तो बसवायचा राहिला आहे. म्हणजे तिथं दुसरा बसवला आहे, तर तो काढून पलीकडचा गोठा दिसणारा काच बसवायचा इथून. तर इकडं कपडे ठेवले, शेतातलं सामान ठेवलेलं आहे, इकडं असं आहे. तर इथलं पण वरचं काम राहिलेलंच आहे. परत या रूमच्या साईडला आपलं किचन आहे.
तर किचनमध्ये हे असं किचन आहे. तर आता किचनमध्ये पण आईने सगळं वरती जे सामान लागेल ना तर ते सामान ठेवलेलं आहे, सगळे गरजेच्याच वस्तू आहेत किचनमध्ये. इकडं दूध वगैरे ठेवलं आहे. ह्याच्यातलं एक दूध वृंदाचं असतं आणि एक दुसरं गंगाचं असतंय. तर हे असं आपलं किचन आहे. किचनमध्ये ही फरशी टाकली. इकडं आपलं पिण्याचं पाणी आपल्याला इथंच येतं, घरातच येतं दोन्ही पण पाणी. तर असे परत आणि फक्त आपण किचनला कलर देऊन घेतला आहे किचनला, कारण की आम्हाला त्यावेळेस इथं किचनमध्ये सगळं सामान ठेवायचं होतं ना, तर त्यामुळे किचनला गडबडीत कलर मारून घेतला आहे. बाकीचा कलर राहिला आहे. आपण मी नाही म्हटलं जेव्हा पैसे येईल ना तर तेव्हा आपण कलर वगैरे मारू, कलर फॅन वगैरे. त्याच्यामुळे काम चालूच आहे घराचं. इकडं असे हां, किचनला पण इथं खिडकी आहे. ते किचन गॅसच्या इथंच खिडकी ठेवली. आणि इथून किचनमधून पण आपलं सगळं शेत दिसतं. आणि असं तिरकं बघितलं तर गोठा दिसतो पलीकडे, इकडं गोठा. परत इकडं किचनमध्ये अशी फरशी बसवली आणि इकडं जिन्यात पण अशी बसवली. फरशी साधीच आहे, इकडं पण अशी फरशी बसवली, म्हणजे हॉलमध्ये आणि रूममध्ये सारखीच फरशी, तर अशी नॉर्मलच बसवली. तिकडं भैयाच्या रूमला समोर एक खिडकी, तिला त्या बेडरूमला एकच खिडकी आहे, भैयाच्या बेडरूमला एकच खिडकी आहे. तर त्याची अशी रूम आहे. वरचं काम राहिले सगळं. परत इकडं जिन्यातून, तर परत इकडं जिन्यातून वर आलं ना तर इकडून इकडं असे. मग इथं घरात सगळीकडे सामान ठेवले, वरती जिन्यात पण सामान ठेवले. इथं मी सर्जाचा बेल्ट अडकवला घुंगराचा. इकडं जिन्यातून बाहेर आलो ना तर इकडं गच्चीवर इकडं पाण्याची टाकी असे. तो मी नाही का म्हणलं खाली भैयाच्या रूमच्या खिडकीपासून वेल आलाय, तर तो वेल वर आला इकडं. तर आता ह्या वेलाला जवळपास एक वर्ष झालं, मागच्या वर्षीपासून आहे. तर त्याला फुलं शेंगा भाजीचं मस्त ॲडजस्ट करतो तो. उन्हाळ्यात पण थोडं थोडं पाणी देत होतो, त्याच्यावर राहायला इकडे शेंगा आल्या त्याला. परत समोरून जे आपण बघतोय ना घराच्या लेफ्ट साईडला, तर असं एक लगट समोर आपलं शेत आहे. पार मी नाही का तिकडे पेरणी केली होती खाली मुगुडी सोयाबीनची, तर तिथपर्यंत शेत आहे आपलं. शेत हा जो बांध आहे इथून, तर इथून राईट साईडला 300 फूटपर्यंत शेत आहे. मग नंतर माझं बोट दिसतं नाही तिथं बाबळ आहे, तर तिथवर 300 फूट अंतर जाते. तर तसाच असाच पट्टा आपला तिथवर आहे. मी जिकडं आंब्याच्या खालच्या शेतात पेरलं होतं ना, तर तिकडं आपलं शेत आहे. आणि इथं रामफळीचे पेरूचे आपल्याला त्या पेरूवर त्या गुल काय रे काय तर ते पानं खाल्लं गोड पण पडतं, आवळ्यासारखे पानं असतात. मला नाव आहे ना आता त्याचं, त्याचं वेल आहे. लिंबुनीचं झाड आहे, पलीकडे चक्कूचं झाड आहे, रामफळ आहे, लिंब आहे. असं पलीकडे इकडं कपडे सुकायला गज वगैरे लावले जिन्यावर.
तर आणि हे 1000 स्क्वेअर फूटचा खाली बेस प्लॅन आहे घराचा आणि वरती आपण स्लॅब थोडा पाठीमागून 3 फूट वाढवलं आहे आणि समोरून 3 फूट वाढवलं आहे, तर 1200 स्क्वेअर फूट होत आहे सगळं हे. तर मला जर तो प्लॅन भेटला ना घराचा, तर तो आता कुठं माझ्या जुन्या फोनमध्ये असेल, तर तो भेटला ना तर तो मग व्हिडिओमध्ये सांगेल की किचन कितीचे आणि रूम केवढे केवढ्या अंतराचे आहेत. तर हे असं नॉर्मल आहे. तर असं आपलं घर आहे साधं सिंपल. इकडं ह्या कोटीमध्ये ज्वारी ठेवली जिन्यात. इथं पण आईने कपडे वाळू घालायला लाकडं आणि पाईप लावलेत. इथं सगळं सामान ठेवलं आहे आपलं धान्य वगैरे ते सगळं. इकडंच बैलांच्या पोळ्याचं सामान वगैरे ठेवलेलं आहे. चला आता जाऊ खाली. इकडं बी सगळीकडे सामानच ठेवलेलं आहे, फरशीन झाडून तबलान काय नाही. आपलं घर बाहेरून जर बघितलं ना लांबून समोरची साईड, तर ते असे दिसते. अर्धी झाडांनी झाकून गेली आणि अर्धी ओपन दिसते. इकडल्या साईडने घर आपलं असं दिसतंय. आज दुपारी ना तर थोडीशी गडबड होती, मला खत टाकायला जायचं होतं रानात, तर त्याच्यामुळं सगळं व्यवस्थित दाखवलं नाही. मला जरा गडबड होती, पण व्हिडिओ मला टाकायचाच होता, तर त्याच्यामुळे. आणि नंतर पण तुम्ही घर बघतालच, मी व्हिडिओ पुढे बनवताना नंतर तुम्ही घर बघतालच आपलं. तर घर मी जसं आहे तसंच, म्हणजे जसं आहे तसं दाखवलं. आणि आपलं घर एकदम सिम्पल आहे, साधं आहे, एवढं काही हे नाही. तर जसं आहे तसं ॲज it is मी दाखवलं, कारण की आपल्याला कमेंट आली होती आणि आपलं चॅनल subscriber मुळे चालतो, तर मग त्यांना तर उत्तर द्यावंच लागेल. म्हणजे त्यांची त्यांची जशी डिमांड आहे सबस्क्रायबरची, तर तसा व्हिडिओ बनवावा लागेल. मग त्याच्यामुळं व्हिडिओ मी बनवला एकदम सिम्पल, पण नंतर तुम्ही बघालच की बाहेरून कसं दिसतं वगैरे काय, किंवा आणखीन काय दाखवायचं राहिलं असेल तर ते पुढं व्हिडिओ तुम्ही बघालच. तर त्याच्यामुळे एवढंच व्हिडिओ बनवतो, नंतर तुम्ही बघालच.